आपण पाहत आहोत SN news.
माझं नाव पवन सोपान गाडे, ग्रामपंचायत जुजारपूर, तालुका सांगोला. मी सध्या कालच्या 13 तारखेला माझी सरपंचपदी म्हणून निवड झाली.
जरा जोरात
माझ्या निवडीचं म्हणजे कारण एकच की गेली 3 पिढ्यांपासून माझी शेकाप पक्षाची एकनिष्ठा आहे.
बरोबर.
त्या एकनिष्ठेचं फळ म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या पुढाऱ्यांनी, त्याच्यामध्ये राजाभाऊ पाटील असतील, गजेंद्र हिप्परकर असतील, बाळासाहेब पाटील असतील, काकासाहेब पाटील, ईश्वर पाटील किंवा राजू पाटील, अनेक जे शेतकरी कामगार पक्षाचे जे नेते मंडळी आहेत ह्यांनी एक माझ्यावर विश्वास म्हणून जुजारपूरची जागा ही ओपन असल्याने त्या ओपन जागेवर माझ्यासारख्या एका मागासवर्गीय कार्यकर्त्याला, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या पदावर त्यांनी दिलं का तर की गेली 3 पिढ्यांनी आम्ही ह्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आहे.
तीन
असताना दुसऱ्या मागासवर्गीयला प्राधान्य दिलं, हे कसं काय तुम्हाला कल्पना सुचली?
नाही, हे पक्षाच्या नेते मंडळींनी त्यांच्या डोक्यात काय संकल्पना होती मला माहीत नाही, पण माझ्याकडं त्यांनी एक जनरलची जागा असताना त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
आता गावासाठी काय करायचं ठरवलं नेमकं? आता तुमचं काय नियोजन राहणार?
गावासाठी विकास काय?
गावासाठी आता आमचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या विचारानं गावाचा विकास करेन आणि जे ह्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला आणि भाई गणपतराव देशमुख साहेबांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि गावची काय विकास कामं असतील, गोरगरीब जनतेची काय कामं असतील ती एकनिष्ठेनं करेन.
गावात प्रामुख्यानं कोणता प्रश्न असा आहे की बाबा तुम्हाला आता त्यावर लक्ष देणं भाग पडेल?
गावामध्ये सध्या रस्त्यांची कामं आहेत, जे वाड्या वस्त्यांना जोडलेले रस्ता आहेत त्या रस्त्याचे म्हणजे दुरावस्था आहे. कारण काय विषय आहे, लोकांचं ही निधी येतो पण लोक आडवं पडते, ते काम करू देत नाही. ते प्रामुख्यानं लोकांच्या वस्तीला जोडणारे रस्ता प्रामुख्यानं करेन. आणि गावचा जो सिटी सर्वे झालेला आहे तो सिटी सर्वे आम्ही अर्ज देऊन पण चुकीच्या पद्धतीनं केला आहे, म्हणजे झाला आहे. आज तो प्रसिद्धीकरणासाठी ठेवलेला आहे गावात. तर आम्ही त्याचं निवेदन, त्याला अर्ज दिलेला आहे, ते आम्ही निवेदन कलेक्टर साहेबापर्यंत पण पोच करणार आहे आणि आमदार साहेबाला आपण त्याचं पत्र देणार आहे आज.
गावाच्या लेवल इथे इथे इथे.
मोठ्यानं बोला पाटील जरा.
माझं नाव राजाभाऊ पुंजाबा पाटील, सरपंच जुजारपूर, माझे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष. ह्यांचे आजोबा, ह्यांचे वडील आणि यांनी 3 पिढ्या आमच्याजवळ शेका पक्षात काम केलं. आम्हाला वाटले पोरगा चांगला एकदा मांडवातनं जाऊ द्यायचा म्हणून याला सरपंच पदावर बसवलेला आहे.
बरोबर. काय सर्व सगळ्यांची मान्य आहे तुम्हाला?
हा सगळ्यांची मान्यता आहे.
कैलासवासी आबासाहेबांच्या विचारांचा वारसा पुढे ठेवण्यासाठी, म्हणजे विचार पुढे ठेवण्यासाठी ओपन जागेवर दलित समाजातील एका तरुणाला सरपंच पदाची संधी दिली आणि आबासाहेबांच्या विचारधारणेवर हा पक्ष चालतो, शेतकरी कामगार पक्ष. ते आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या विचारावर या पक्षाची धुरा सरपंच पदाची पवन गाडे या रूपानं त्यांच्या नावावर, दलित समाजाच्या मुलाच्या नावावर दिलेली आहे.
सर्वांमध्ये दिलेली आहे.
सर्व
असं सांगा तुमचं म्हणून काय थोडक्यात सांगा बाबा कसं
काय आमची एक जिद्द होती की बाबा मागासवर्गीयाला आपण सरपंच करून दाखवायचं ओपन जागेवर.
ओपन जागेवर
आम्ही पहिल्यांदा मी झालो सरपंच, नंतर आमचे पाटील झाले आणि पवन गाड्याला करायची एक आमची जिद्द होती की बाबा मोठा माणूस कोणी सरपंच होऊ शकतो, पण गोरगरिबाला सरपंच करणं हे आमचं काम होतं, हे आम्ही पार पाडलेलं आहे.
बिगर आरक्षित जागी
बिगर आरक्षणचं.
पक्षाचं धोरण होतं म्हणाय पाहिजे.
पक्षीय धोरणाप्रमाणे.
हां, पक्षाच्या.